तर जय श्रीराम मित्रांनो, आज सकाळी वाजलेले इथं पावणे चार, जे की तुम्ही पाहू शकता. आम्ही जाणार आज औंढा नागनाथला. तर आंघोळ वगैरे करून घेतली आणि तेवढं आलेला अभिषेक आपला बघू शकता इकडं.
होय, आम्ही चलत औंढ्याला आणि तिथून जाणार मुंबई.
<laughs>
गाडी आहे तुम्ही घ्या. कार लागून हे अशी कामं करते नाही.
मग सुन्या काय झाले? इतका इतका टाइम असते का?
साडे चौकात म्हणतो एकाला म्हणते औंढा रोडला.
तर पेट्रोल टाकून घेतलं आणि समजा निघालो आम्ही औंढ्याला. तर चला. तर फायनली मित्रांनो आम्ही आलेलो औंढा नागनाथमध्ये आणि आम्ही चौघच आलेलो आहे आणि सुमित काय मागं राहिलेलं आहे आणि आतापासूनच गर्दा वाटतं मला आहे, कारण की इथं खूपच गाड्या आलेल्या आहेत. तर आम्ही जरा पुढं आलो कारण की सुमित जरा मागच राहिला चहाच्या नादात आणि आम्ही आलेलो आहे बघा इथं.
राहिला असता तर बसला जाऊन.
तर आम्ही प्रसाद घेतला आणि ते सुमित हरपला आमचा.
मग
ते यायला आम्ही लोकेशन सांगली. आता आम्ही इथं इथं आणि ते येणार आहे.
आहे आम्ही काय ते दाखवलं तरी वाजली रे भाऊ.
यायला इतकं गार लागायला लय फील हे की नाही.
वय शिव्या लय फेले रे.
त्याच्यामुळे अर्धा घंटा वाढणार आपण.
मी म्हणलं होतं तुम्हाला ते लय टाइम करते ते.
त्यामुळे जास्त उशीर झाला मला माहिती आहे का?
काहीच वाटत
कसं वाटलं तुला? हे तर कुठं पण सुरू होते हे की नाही सुम्या?
ये बहुत गंदे माणसं.
हा हा असं काय मध्ये समजा राहील.
खबर तर दिसायला पाहिजे.
ए सुमित इकडे बघ, चॉकलेट बॉय. तर आम्ही आता इथे बघा इथून इथं आलो रे. अभिषेक कसं वाटलं इतक्या लांब येऊन?
पाय दुखायले
हा
जिरली आमची.
आपली जिरली.
जिरली का? अडीचशे रुपये देणार होता का तिकडे जाऊन?
हा लय तीनशे देतो.
हा आता अर्ध्यात आले हो का? मी तर पहिले तर म्हणून लागलो अडीचशे रुपये द्या ना खुश व्हा.
आम्हाला माहित होतं तिकडे गेला वापस येतात त्यामुळे मला तीनशे द्या, चारशे घे भाई, पाचशे घे, चल वापस आता
किती किती वापस आता येते का?
पाचशे पाचशे.
हा.
मग साईडला होतं रे. हो होय.
तर दर्शन झालेलं आहे आणि आतमध्ये काय फोन जमत नव्हता आणि आम्ही आलेलो आहे सध्या साईडला. तिकडे भाऊ ते तिकडे आम्ही फोटो घेतले मस्त.
आमचा
हा, आम्ही फोटो घेतो चार पाच.
ॲस्थेटिक बॉय.
हा, ॲथलेटिक बॉय कोणता आहे ते. तर आम्ही फोटो बिटो काढले आणि सुमित दररोजच्या सारखं मागच राहिलं बघा.
आंघोळ नसतं केलं तर इकडे गेलं असतं.
आणि आम्ही तिघं आलो पुढं, चौघं, सॉरी चौघं आलो पुढं. आणि इथं जरा फिरायसारखं आहे म्हणून आलो आम्ही.
हा फुल नदीत पोहतो ना.
आणि हे काय अजून आलंच नाही. हे बघा इकडे कसं आहे, दर्शन घेतो. जातो का, आंघोळ करतो का, घरून गेली का नाही तो?
तिकडे काय जायचं?
हे काय, चला रे तिकडं
चला इकडे चला.
हे काय म्हणजे
रस्ता आहे की रे इथं?
कम कम काय
हम्म, हम्म, ये <laughs>
काय तुम्हाला
याचं म्हणून तुम्हाला माहिती, ह्याच्या मागे माहिती तुला काय विशेष आहे?
ये हेच काय आहे बघ माहिती का?
अरे काय तिकडे?
हाती बाहेर निघला दुनिया खतम म्हणतो.
हा हा अरे मग काहीच नाही ना त्याला.
पाय पड मग चल. हम्म, असं असं <laughs> जमलं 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 जमलं.
बोल जय बाप्पा की. राम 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 राम
अरे अजून याचा नामनिशाण नाही रे सुमित. दर्शन झालं, समजा झालं, निघालो आपल्या घराकडे.
जेवढं जणांना मारले आपण कोण काही
हे बघा, हे सुमित आपलं तिकडेच गेलं कुठं ते सोडा. आणि आपलं चौघ जण तोरे टाकले बघा हे भयानं, तर विषयच आहे नाही.
चोरी टाकली नाही करते.
आणि आजच करते का आपली गाडी का इथं लावलेली.
नाही मला खाऊ.
ते मला खेळायचे.
हा
अरे गाडी अडकून नाही.
कोण नाही उड्या मारते
हो रे अभिषेक पहिली बार ती. हा
नको, ते लहान लेकरू ओरडन.
गाडीत बस मग, नको नाराज.
फक्त ओ हे बघा इथं बसलाय.
तुम्ही तिकडे रोडलाच ये ना डायरेक्ट.
सुम्या कुठे आहे कोणाला भाई काय सीन आला भाई.
रोडला येते गाडी घेऊन.
गाडी इकडे
अभिषेक तो कधी आणली भाई गाडी? अभिषेक गाडी कधी आणली?
ती काय गाडी
आता
बापरे मस्त. आता पळवणार आहे की नाही?
चाबी ना.
मला याच्यात बसायचं.
त्याला काय सांगायचं,
जाय ना मग, जाय ना.
याच्यात आत
त्याच्यात मग बस.
हे घंटा टाकायचं का मंदिरात?
<laughs> सुन्या भाई मागच राहिले पहिल्यासारखं.
फोटो देवाचा काय करायचं मग सांगा.
ए जायचं थांबायचं तिकडे बसू कोण गाडी
अरे मेन्शन उचला कुठे घे?
मी म्हणाल त्या गार्डन उचलले.
मेन्शन बी उचलली. हे काय मोबाईल हातात आहे भाऊच्या
त्याच्या हातात मोबाईल आहे का?
कोण कोणा चालली त्याच्या आयडिया का?
त्या हातानं.
चला मग कसं करायचं?
काय माहिती, आम्ही चलत घरी आता.
बरे काय आहे नेमकं दादा? काय आहे?
अरे लय भयानक तुझं त्याच्यात लाईक पाहिजे मला किती.
हे हे काय माहित, हे मिळत नाही भया, हे मिळत नाही काय
हे काय ते पिक्चर लय आवडते मला.
पिक्चर आहे भाई.
भया. आता जात होतो खाली.
पिक्चर पाहिजे ना, पुरी पाहिजे ती स्टोरी त्याच्यात आहे, पोरी
आमचा विचार चाललाय याच्या उड्या मारायचा, पण काय इथं कोणीच नाही होय.
मी नसतो बघत, मी नसतो बघत.
आपला विचार चाललाय हाणायचा उड्या.
मारा एक दोन उडी.
अरे अरे
कोणाला सांगू?
अरे भाई आम्ही
ए घाण झाले अभि, काय घाण झाले, डोळे आलेले.
अरे बा, हे ये नाही बच्ची
आम्हाला काय होत नाही.
एकटं शिकायलंय आतापासून शिकलं तर पुढे जाऊन
ए मला एक चक्कर ना, एकच एकच जा ना.
इकडे बघ अभिषेक.
मग ना मग ना एकच चक्कर, एकच एकच चक्कर दे मग रे.
एस फोन यायला मला दमा. दादू मस्त घ्यायला गाडी, आमची गाडी निघलेली आणि अभिषेक पुढे हे येतं आणि सुमित काय पुढे गेलेला आहे.
मग
हे बघा काय चालेल त्याला द्यायचं. ते मालक आहे, मालक आहे, बोल त्याला खेळायचं असेल तर.
बरं दे दे. एकच चक्कर दे मला त्याला.
हा चल चल बोल त्याला, चल बोल बोल.
एक चक्कर दे ना. गरज
निघालो आपल्या घरात. तर मित्रांनो आम्ही आलो चहा प्यायला आणि हे आले बघा मागून, अजून मागत राहिले बघा हे मागचे माणसं आहेत. ए ए पडते पडते माहिती पडते कुठं चाललेले बघा आम्ही. हम्म चल लगेच जायचं तुला. चल गाडी.
जाऊ रे तिकडे काय आला तिकडे रबडत
नाही नाही चल चल चमणी बघ नाही का. ए चहा प्यायचं नाही का तुम्हाला?
लवकर बंदूक कर चल.
मग दादा काय म्हणतो का, कसं वाटायला येऊ? हा मग एस टी कशी लाल परी बघा बरं कशी दिसते भया, विषय आहे का?
तिकडे घेऊन भाऊकडे घेऊन चल तू घेऊन चल.
हा कसं काय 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 काय
अरे याच्या बाय
हे हे नमुने लय, हे हे एक नमुने लय.
ए भाऊ ये ना भाऊकडे
काय काऊन काय विषय विषय काय आहे?
लगे गेली गाडी फाटली म्हणे हातभर एवढी फाटली मी तुम्हाला एवढी.
होय कस काय सांगा आम्हाला, सांगायचं नाही.
आई बंद कर.
ए हे बघा गाडी बघतो बाबू टेम्पोवाला. कोणचं गाव आहे? वाडी.
या चहा प्यायला,
काय काय
चहा प्यायला या.
बर कुठं लोकेशन आहे का माहित तुम्हाला? हा
लोकेशन किती ना सांगतो.
मग असे कसं भीक वाग्यासारखं म्हणाले बघा काय लेकर आहेत यार. मग फक्त चहा प्यायला पैसे दाद द्यायला का आमचा?
हॉटेल समृद्धी.
काय हो दादू पैसे द्यायला.
तिकडे बघ, दादाकडे बघ. ए दादू दादू नाही थांब नाही चालत इथं बसू खुर्ची घेतो दादू.
तो काय विचार आहे? चला चलायचं का? ये इथून.
येणार घर आहे चालत गाड्या बघ.
दादू गेला आता इथं कामाला लागते ते. चला तर आपण जाऊया जिंतूरकडे आपल्या घराकडे. तर मित्रांनो आपण आलेलो आहे घरी आणि आपण भेटूया एका नव्या ब्लॉगमध्ये.